नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे तीस मे दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? गुजरातमध्ये एशियाटिक सिंहांची संख्या गेल्या पाच वर्षांमध्ये सहाशे चौऱ्याहत्तर वरून किती वरती पोहोचलेली आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक डी, टोटल या ठिकाणी आठशे एक्क्याण्णव एवढी या ठिकाणी संख्या झालेली आहे. लक्षात घ्या, या ठिकाणी दोन गोष्टी तुम्हाला लक्षात घ्यायच्या आहेत. एकोणीसशे पासष्टमध्ये गीर जंगलाला अभयारण्य म्हणून घोषित करण्यात आलं होतं आणि जागतिक सिंह दिवस दरवर्षी आपण दहा ऑगस्टला साजरा करतो. याच गुजरातमध्ये एशियाटिक सिंहांची संख्या गेल्या पाच वर्षामध्ये सहाशे चौऱ्याहत्तर वरून या ठिकाणी आठशे एक्क्याण्णव एवढी या ठिकाणी झालेली आहे सिंहांची संख्या. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? निवडणूक आयोगाने मतदान केंद्रावरील मतदारांची कमाल संख्या कितीपर्यंत कमी केलेली आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, या ठिकाणी आता बाराशे एवढी इथपर्यंत या ठिकाणी कमी केलेली आहे. प्रश्न महत्त्वाचा आहे, परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो. एक पॉईंट लिहून घ्या. मतदान प्रक्रिया सुरळीत पार पाडावी यासाठी भारतीय निवडणूक आयोगाने मतदान केंद्रावरील मतदारांची कमाल संख्या अगोदर किती होती? पंधराशे, ती आता त्याच्यावरून किती केली आहे? बाराशे पर्यंत कमी केलेली आहे. ही जी काही माहिती दिली आहे ती कोणी केली आहे किंवा याला या ठिकाणी निर्णय कोणी दिला आहे? निवडणूक आयोगाने. तर लगेच आपण काय करूया, जे काही भारतीय निवडणूक आयोग आहे, इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया आहे, याच्याबद्दल काही गोष्टींवरती चर्चा करूया. हे तयार झालं पंचवीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला. या ठिकाणी दरवर्षी आपण मतदार दिवस पंचवीस जानेवारीला साजरा करतो. मुख्यालय आहे भारतीय निवडणूक आयोगाचं नवी दिल्लीमध्ये. वर्तमानमधील मुख्य निवडणूक आयुक्त आहेत ज्ञानेश कुमार. हे सव्वीसावे या ठिकाणी भारतीय निवडणूक आयोगाचे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत. दोन निवडणूक आयुक्त आहेत इतर, सुखबीर संधू आणि विवेक जोशी. प्रथम मुख्य निवडणूक आयुक्त होते सुकुमार सेन आणि प्रथम महिला निवडणूक आयुक्त होत्या व्ही एस रमादेवी. या सगळ्या गोष्टी इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाबद्दल बोलल्या गेल्या, त्या त्याचं वर्णन या ठिकाणी कलम तीनशे चोवीसच्या अंतर्गत करण्यात आलं आहे. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा.
नेपाळी शेर्पा आहेत, मार्गदर्शक आहेत कामी रिता यांनी कितव्यांदा माउंट एव्हरेस्ट सर केलेला आहे आणि त्यांनी स्वतःचाच या ठिकाणी विक्रम मोडलेला आहे. दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, एकतीसाव्या वेळेस. कितव्या वेळेस? एकतीसाव्या वेळेस या ठिकाणी नेपाळी शेर्पा मार्गदर्शक कामी रिटा यांनी एकतीसाव्या वेळेस माउंट एव्हरेस्ट सर केला आणि स्वतःचाच या ठिकाणी विक्रम मोडलेला आहे. लक्षात घ्या, एक एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या. पंचावन्न वर्षीय प्रसिद्ध नेपाळी शेर्पा मार्गदर्शक कामी रिटाने एकतीसाव्या वेळी माउंट एव्हरेस्ट सर केले आणि जगातील सर्वात उंच पर्वताच्या सर्वात यशस्वी आरोहणाचा स्वतःचा देखील विक्रम या ठिकाणी मोडीत काढलेला आहे, मोडलेला आहे. तर पर्याय क्रमांक सी एकतीसाव्या वेळेस हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. कमेंट करून सांगा माउंट एव्हरेस्ट हे जे काही माउंट एव्हरेस्ट आहे याची जी काही उंची आहे ती किती आहे, एवढंच मला कमेंट करून सांगू शकता. पुढचा प्रश्न, एक पुस्तक आहे, पुस्तकाचं नाव लिहून घ्या, Indira Gandhi and the years that transformed India नावाचं पुस्तक. हे पुस्तक कोणी लिहिलेलं आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, श्रीनाथ राघवन असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? श्रीनाथ राघवन असं त्यांचं नाव आहे. Indira Gandhi and the years that transformed India नावाचं पुस्तक त्यांनी या ठिकाणी लिहिलेलं आहे. ठीक आहे, प्रश्न आहे पुस्तक आणि लेखकासंदर्भात, याच्यावरती सेपरेट व्हिडिओ पाहिजे असेल तर मला अवश्य कमेंट करून सांगू शकता. पुढचा प्रश्न, कोणत्या देशाचे राष्ट्रपती झेवियर मायले यांना इस्रायलमध्ये एक दशलक्ष यू एस डॉलर जेनेसिस पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, ए फॉर अर्जेंटिना हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, दक्षिण अमेरिकन देश आहे अर्जेंटिना नावाचं, त्याचे वर्तमानमधील राष्ट्रपती आहेत जेवियर मायले यांना इस्रायलमध्ये एक दशलक्ष U S D dollar Genesis पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. या ठिकाणी अर्जेंटिना हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पॉइंट लिहून घ्या, इस्रायलला दिलेल्या पाठिंब्याबद्दल जानेवारीमध्ये मिस्टर मायले यांना एक दशलक्ष यू एस डी डॉलर उत्पत्ती पुरस्कार देण्यात आलेला आहे. ठीक आहे, राजधानी आहे अर्जेंटिनाची ब्युनस आयर्स आणि चलन वापरलं जातं अर्जेंटाईन पेसो. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, मोनॅको ग्रँड प्रिक्स दोन हजार पंचवीसची स्पर्धा कोणी जिंकलेली आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, लँडो नॉरिस हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर लँडो नॉरिसने मोनॅको ग्रँड प्रिक्स दोन हजार पंचवीसची जी काही कॉम्पिटिशन झाली त्याचं विजेतेपद या ठिकाणी पटकावलेलं आहे. लक्षात घ्या, या ज्या काही स्पर्धा होत असतात याच्यावरती सुद्धा हमखास प्रश्न विचारले जात असतात. जसे की दोन हजार पंचवीस मध्ये जे काही पाच सहा या ठिकाणी ग्रँड प्रिक्स झालेले आहेत त्यांचे विजेतेपद कोणी जिंकलं त्याच्यावरती एकदा आपण रिव्हिजन टाकूया. पहा, रिव्हिजन मारणं सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. तुम्ही किती अभ्यास करता हे महत्त्वाचं नाहीये, केलेल्या अभ्यासावरती परत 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 आणि परत परत, हे परत परत वे हे सुद्धा मी खूप वेळेस परत परत बोललो आहे. इतक्या वेळा तुम्हाला रिव्हिजन मारावं लागणार आहे. ठीक आहे, लिहून घ्या. ऑस्ट्रेलियन ग्रांड प्रिक्स दोन हजार पंचवीसचं विजेतेपद लँडो नॉरिसने जिंकलं. F one Chinese Grand Prix Oscar Piastri, जपानी Grand Prix Max Verstappen, Bahrain Grand Prix Oscar Piastri, Emilia Romagna Grand Prix Max Verstappen, Monaco Grand Prix Lando Norris. या सगळ्यांची गोष्टी तुम्हाला लिहून घ्यायची आहेत. पुढचा प्रश्न, भारताचा पॅरा ॲथलीट महेंद्र गुर्जर हा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? याच्यावरती सुद्धा प्रश्न बऱ्याच वेळेला विचारले जात असतात. सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, भालाफेक खेळाडू आहे. कोण? महेंद्र गुर्जर. भारताचा पॅरा ॲथलीट महेंद्र गुर्जर हे भालाफेक जेवलिन थ्रो या खेळाशी संबंधित आहेत. जसं की आपले गोल्डन बॉय नीरज चोप्रा जसं खेळाशी संबंधित आहेत भालाफेक, त्याच खेळाशी हे संबंधित आहेत. एक पॉईंट लिहून घ्या. भारताच्या महेंद्र गुर्जरने स्वित्झर्लंडमधील नॉटविल वर्ल्ड पॅरा ॲथलेटिक्स ग्रांड प्रिक्समध्ये पुरुषांच्या भालाफेक एफ फोर्टी टू वर्गामध्ये एकसष्ट पूर्णांक सतरा मीटरचा फेक करत विश्वविक्रम प्रस्थापित केलेला आहे. त्याच्यामुळे हा प्रश्न, हा व्यक्ती, हा खेळ या ठिकाणी प्रश्न या ठिकाणी एक्झाममध्ये विचारले जाण्याची शक्यता आहे. पुढचा प्रश्न, रस्ते अपघातातील पीडितांना रुग्णालयामध्ये पोहोचवण्यासाठी खालीलपैकी कोणत्या राज्याने राहवीर योजना सुरू केलेली आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, एम पी, मध्य प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर रस्ते अपघातातील पीडितांना रुग्णालयामध्ये पोहोचवण्यासाठी मध्य प्रदेश राज्याने राहवीर नावाची योजना सुरू केलेली आहे. या ठिकाणी दोन एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या. मध्य प्रदेशामध्ये रस्ते अपघातामध्ये जखमींना रुग्णालयात नेणाऱ्या व्यक्तीला पंचवीस हजार रुपयाचं बक्षीस दिलं जाणार आहे आणि हे काम राहवीर योजनेअंतर्गत केले जाणार आहे. तर अशा प्रकारची जी काही राहवीर स्कीम आहे, योजना आहे, मध्य प्रदेश राज्य सरकारने सुरू केलेली आहे. लगेच आपण या ठिकाणी मध्य प्रदेश राज्याबद्दल चर्चा करूया. या राज्याची स्थापना एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनला झाली. मुख्यमंत्री आहेत मोहन यादव, राज्यपाल आहेत मंगुभाई छगनभाई पटेल, राजधानी आहे भोपाळ. या ठिकाणी आठ महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत: बांधवगड, कान्हा, पेंच, संजय, सातपुरा, पन्ना, वनविहार आणि कुनो. आणि चार महत्त्वाचे धरण आहेत गांधीसागर, बनसागर, बारगी आणि बारणा. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा. भारतातील प्रमुख नागरी विमान वाहतूक कार्यक्रम Wings India twenty twenty six खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आयोजित केला जाणार आहे? तर पर्याय क्रमांक ए हैदराबाद हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर हैदराबाद या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो भारतातील प्रमुख नागरी विमान वाहतूक कार्यक्रम विंग्स इंडिया दोन हजार सव्वीस आयोजित केला जाणार आहे. पॉईंट लिहून घ्या. विंग्स इंडिया दोन हजार सव्वीस अठ्ठावीस ते एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस दरम्यान हैदराबाद या ठिकाणी आयोजित केला जाणार आहे. पुढचा प्रश्न, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशातील पहिल्या नऊ हजार horse power H P electric locomotive उत्पादन प्रकल्पाचे उद्घाटन कोठे केलेलं आहे? तर पर्याय क्रमांक डी गुजरात हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर गुजरात राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशातील पहिल्या नऊ हजार हॉर्स पॉवर इलेक्ट्रिक लोकोमोटिव्ह उत्पादन प्रकल्पाचे उद्घाटन केलेले आहे. गुजरात ज्या राज्याची स्थापना एक मे एकोणीसशे साठला झाली, मुख्यमंत्री आहेत भूपेंद्र पटेल, राज्यपाल आहेत आचार्य देवव्रत आणि राजधानी आहे गांधीनगर. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत गीर, ब्लॅकबक आणि वनसदा आणि पाच महत्त्वाचे धरण आहेत सरदार सरोवर, उकाई, काडना, दंतीवाडा आणि धारोई. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा. मन की बात च्या एकशे बावीसाव्या भागामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणत्या राज्याच्या ब्रँड क्राफ्टेड फायबर्स याचा या ठिकाणी उल्लेख केलेला आहे? तर पर्याय क्रमांक सी सिक्कीम राज्याचा हा ब्रँड आहे क्राफ्टेड फायबर्स असा नावाचा, त्याचा उल्लेख एकशे बावीसाव्या भागामध्ये मन की बातच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेला आहे. कोणत्या राज्याचा हा ब्रँड आहे? सिक्कीम. तर सिक्कीमबद्दल देखील चर्चा करूया. तुम्हाला आठवते सिक्कीम हा भारतातील पहिला असा या ठिकाणी राज्य आहे ज्या ठिकाणी शंभर टक्के ऑर्गॅनिक फार्मिंग केली जाते, बरोबर. ही देखील गोष्ट साईडला लिहून घ्यायची आहे. या राज्याची स्थापना सोळा मे एकोणीसशे पंच्याहत्तरला झाली. मुख्यमंत्री आहेत प्रेमसिंग तमांग, राज्यपाल आहेत ओमप्रकाश माथुर, राजधानी आहे गंगटोक. एकच महत्त्वाचं राष्ट्रीय उद्यान आहे खांग चेंड जोंगा आणि एकच महत्त्वाचं धरण आहे रंगीत नावाचं. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या देशामध्ये जगातील सर्वात जास्त रिझोल्यूशन असलेली हवामान अंदाज प्रणाली सुरू करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक बी, बी फॉर आपला प्यारा भारत देश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. शेवटचा प्रश्न, the diary of a cricketer's wife नावाचं पुस्तक लिहिलं आहे. हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिलेलं आहे? तर पर्याय क्रमांक ए पूजा पुजारा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. त्यांनी या पुस्तकाचं लेखन केलेलं आहे. The diary of a cricketer's wife नावाचं पुस्तक आहे. हे देखील पुस्तक या ठिकाणी परीक्षेमध्ये विचारलं जाऊ शकतं. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आपण सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. एखाद्या टॉपिकवरती सेपरेट व्हिडिओ पाहिजे असेल तर अवश्य कमेंट करत चला. जेवढ्या जास्त कमेंट येतील तिथे मला लक्षात येईल की या या टॉपिकवरती व्हिडिओ पाहिजे आहे. क्लिअर? तर या ठिकाणी व्हिडिओ आवडला असेल तर जरूर व्हिडिओला एक लाईक करा आणि तुमच्यासाठीचा एक या ठिकाणी खास प्रश्न, दोन हजार पंचवीसचे जे काही खेलो इंडिया युथ गेम्स झाले त्याच्यामध्ये आपल्या महाराष्ट्र राज्याने एकूण किती पदके जिंकलेली आहेत? एकशे पंचेचाळीस पदके, एकशे अठ्ठावन्न पदके, एकशे अडतीस पदके की एकशे पंचवीस पदके? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं, दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, मे महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन मारण्याचा प्रयत्न करूया. लिहून घ्या, एक मे आंतरराष्ट्रीय कामगार दिवस, महाराष्ट्र तसेच गुजरात राज्य दिवस तसेच उज्ज्वला दिवस. दोन मे जागतिक टुना दिवस. तीन मे जागतिक पत्रकार स्वातंत्र्य दिवस. चार मे कोळसा खाण कामगार दिवस. सहा मे म्हणजेच मे महिन्याच्या पहिल्या मंगळवारी जागतिक दमा दिवस. सात मे जागतिक ॲथलेटिक्स दिवस. आठ मे जागतिक रेड क्रॉस दिवस. अकरा मे राष्ट्रीय तंत्रज्ञान दिवस. बारा मे आंतरराष्ट्रीय परिचारिका दिवस. चौदा मे जागतिक स्थलांतरित दिवस. पंधरा मे कुटुंबाचा आंतरराष्ट्रीय दिवस. सतरा मे जागतिक दूरसंचार दिवस. जागतिक उच्च रक्तदाब दिवस आणि मे महिन्याच्या तिसऱ्या शनिवारी असतो सशस्त्र सेना दिवस, जो की सतरा मेला आहे दोन हजार पंचवीसमध्ये. अठरा मेला जागतिक एड्स लस दिवस आणि आंतरराष्ट्रीय संग्रहालय दिवस. एकवीस मे दहशतवाद विरोधी दिवस. बावीस मे जैविक विविधतेसाठी आंतरराष्ट्रीय दिवस आणि एकतीस मे तंबाखू विरोधी दिवस, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची जयंती.